तर नमस्कार मित्रांनो, आपण आता एवढं सकाळी कुठे निघाला तुम्ही विचार करत असाल, पण आपला ब्लॉगर निघाला आज इंडस्ट्रियल व्हिजिटसाठी. कॉलेजच्या इंडस्ट्रियल व्हिजिटसाठी आपण निघालो आहोत साताऱ्याला. मग साताऱ्यामध्ये आपण जाऊन काय काय बघणार आहोत, संपूर्ण वेळ तुम्ही बघाच आता. मग चला तर मग आपली बस सुद्धा या लागली आता. आलेल ज्या बसची आपण वाट पाहत होतो.
त्यानंतर मग काय, आपण बसमध्ये आल्या आल्या पोरांचा सगळा कालवा चालू झाला. मग सगळेजण कसे नाचायला उठले. मग तोच तर आपले सर म्हणले, थांबा थांबा, आपण सगळ्याची आपण हजेरी घेऊ. हजेरी घेतली. त्यानंतर पेट्रोल पंपावर पण पेट्रोल वगैरे टाकलं बसमध्ये डिझेल, आणि सगळेजण काय म्हणले, आता दोन बस, दोन्ही बसचं शूटिंग घेतलं. आणि नंतर काय ड्रायव्हर काकांना सुद्धा घेत आपण सर्वांना शूटिंगमध्ये घ्यायला लागलो. मग सगळ्यांना ब्लॉगमध्ये घ्यायचं म्हणल्यावर पहिल्या दोन सरांना घेतलं आपल्या, त्यानंतर अजून मागं सगळ्यांना घ्यायला लागलो. सगळेजण कसे आनंदी उत्साही होते, कारण आपण निघालो होतो व्हिजिटसाठी. त्याचबरोबर हो का, काय जण झोपलेत, काय जण नाचतेत, काय जण मोबाईल बघते, सगळ्यांचीच मजा होती. मागच्या साईडला भरपूर नाचत होती. हे कसंही कसंही आहा, पुढं बघा मग अजून.
बसत होतो, रस पित होतो, पाणीपुरी.
काय म्हणलं, सगळेजण नाचलेत म्हणलं आपला ब्लॉगर सुद्धा नाचायला उठला. ब्लॉगर सुद्धा अतिशय उत्साहानं आणि भारी नाचत होता. मग सगळेजणच आपण नाचायला लागलो, लय मजा मजा यायला लागली. मग असं नाचत नाचत आपण अजून पुढे चाललेलो. मग जाता जाता आपल्याला बसमधनं सुंदर असे दृश्य दिसत होते, ते म्हणजे धबधब्याचे किंवा असे सुंदर असे दिसत होते सर्व काही. तर त्यानंतर मग आपण आलो होतो ते म्हणजे साताऱ्यात जाण्यापूर्वी गोंदवले येथे. मग गोंदवले इथं आपल्याला ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर महाराजांच्या मठामध्ये जायचं होतं. मग मठामध्ये आपण जात होतो, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर इथं आतमध्ये जात असताना आपले सर्व मित्र कंपनी आणि सर्वच कॉलेजचे विद्यार्थी आपण चाललेलो, बघू शकता तुम्ही गर्दी. आणि इथं मेन म्हणजे का नाही, ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणजे हो का, त्यांचं आपण दर्शन घेत होतो. इथं त्यांचं समाधी मंदिरात दर्शन घेऊन त्यानंतर आपण येऊन पोचलो ते म्हणजे आपल्या एका कंपनीत जायचं होतं. मग आपण सातारा MIDC या कंपनीत आलो. इथं कंपनीत फोटो वगैरे आपण काढतच होतो. परत कंपनीतले सर्व आपल्याला तिथले सिक्युरिटी मॅनेजर सर्व काय आपल्याला सांगत होते. त्यांच्याकडनं सर्व विद्यार्थ्यांनी आपण ऐकलं, आपण फोटो वगैरे काढले. नंतर त्यांचा सत्कार कार्यक्रम आपले शिक्षक करायला लागले. बघा मग आपण त्यांना पांडुरंग परमात्म्याची मूर्ती आपण भेट देणार होतो कॉलेजतर्फे. मग आपण त्यांना बघा सत्कार चालू झाला मग त्यांचा.
त्यानंतर आपण कंपनीतलं सर्व काही झालं आणि आपण निघालो साताऱ्यात आलो म्हणल्यावर सज्जनगडकडं. सज्जनगड म्हणजे रामदास स्वामी महाराजांची तिथं समाधी आहे आणि बघण्यासारखं आहे. मग तिकडं आपण निघालो साताऱ्यात आले म्हणल्यावर. मग जाता जाता आपण घाटातनं सर्व काही दृश्य शूट घेत होतो. मग तुम्ही बघू शकताय सुंदर असं निसर्गाचं वातावरण आणि लय भारी वाटत होतं सर्व काही हिरवळ वगैरे. असंच आपण शूट घेत होत मग निघालो होतो ते म्हणजे साताऱ्यातील आपल्या सज्जनगडला. मग जाता जाता खालनं आपल्याला दिसत होतं सर्व काही हिरवळ वातावरण आणि खालनं आपल्याला वरचा गड सुद्धा दिसत होता. तुम्ही बघा मग कसं भारी दिसतंय वातावरण. घाटातले सर्व काही दृश्य होते, अप्रतिम असे दृश्य.
तर नमस्कार मित्रांनो, आपण येऊन पोचलो आता ते म्हणजे सज्जनगडावर. मग आता संपूर्ण आपण गड पाहणारच आहोत. तत्पूर्वी आता तुम्ही बघून घ्या सगळा मोसम कसा आहे, सगळी हिरवळ बिरवळ एकदम मस्त असं निसर्गरम्य वातावरण, सह्याद्री या खुशीत. आता आपल्याला भरपूर हनुमंतरायाचं दर्शन होतं.
मग आपण सुरुवातीला हनुमंतरायाचं दर्शन घेऊन आपले सर्व विद्यार्थी आपले थोडेफार पुढं मागं, त्याचबरोबर आपले सरसुद्धा असे सर्व आपण जण वर निघालो गडाकडं. मग जाता जाता अतिशय सुंदर असं वातावरण बघा मग पुढं अजून.
गडावर आपल्याला संपूर्ण जाता जाता 11 मारुतींचे दर्शन होते आणि सगळं काही निसर्गरम्य वातावरण तुम्ही बघू शकताय. गडावर जात असताना असे जुने मंदिरं भरपूर आपल्याला काही दिसत आहेत. तुम्ही बघू शकता हनुमंतरायाचे किती जुने आणि दगडी काम असलेले हे सर्व मंदिर आपल्याला दिसत आहेत. या मंदिरात आपल्याला गाय वासरूचे प्रतिमा दिसते आपल्याला. आता आपण गडाच्या वरच्या साईडला जाणार आहोत. सज्जनगडाचा मेन दरवाजा आहे, इथून आपण एंट्री करणार आहोत. संपूर्ण गड मोठा आणि भव्य दिव्य आहे. चाललो आहोत, सर्व काही दगडी कमान आपल्याला पूर्ण दिसते. मेन गेट सागवानी आपल्याला दार दिसतंय मोठं. तुम्ही बघू शकता किती भव्य दिव्य असं समर्थ महाद्वार आपल्याला समोर दिसते. तिथून आपण आत आता एंट्री करणार आहोत. ही गडावरून आपला वरचा व्ह्यू दिसतोय सगळा खाली.
त्यानंतर आपण पुढे आल्यानंतर श्री रामदास स्वामी महाराज संस्थांची स्थापना शके 170 इसवी सन 1648ला झालेले आपल्याला इथं लिहिलेलं आपल्याला इथं दिसतंय. त्यानंतर आपल्याला इथं श्रीधर स्वामींचं मंदिर सुद्धा दिसतंय. तिथं आपण त्यांच्या चरण पादुकांचं सुद्धा दर्शन घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय हे मंदिर आहे. पण त्यानंतर त्यासमोर रामदास स्वामी महाराजांच्या पेठेतील मारुतीचं मंदिर सुद्धा आहे इथं, तुम्ही बघू शकताय. तर हनुमंतरायाचं आपण दर्शन घेत आहोत. मंदिर पूर्ण दगडी दिसतंय जुन्या पद्धतीचं. जय बजरंगबली. हनुमंतरायाची मूर्ती सुद्धा अतिशय सुंदर आणि देखणी आणि भव्य दिव्य दिसते आपल्याला.
नंतर आपण समर्थ रामदास स्वामी महाराजांच्या शेजघरात आपण आलो होतो. इथं सुंदर असं दृश्य महाराजांचं आपण दर्शन घेत होतो. इथं त्यांना शिवाजी महाराजांनी दिलेला पलंग वगैरे असं सर्व काही इथं आपल्याला दिसतंय, सर्व काही आपल्याला बघायला मिळते त्या काळातलं सर्व काही गोष्टी. त्यानंतर मग आपण थोडे तिथं फोटो वगैरे काढले आपल्या मित्रांसोबत वगैरे. नंतर आपण आता मेन मंदिरात दर्शन घेत होतो, ते म्हणजे रामदास स्वामींच्या समाधी मंदिरात. मग दर्शन घेण्यासाठी आपण आतमध्ये चाललो होतो. मंदिर दगडी आणि सर्व काही इतिहासकालीन आणि सर्वच छान आहे. मंदिरामध्ये सर्व काही वातावरण प्रसन्न आणि भक्तिमय वातावरण, बरीचशी माहिती अतिशय सुंदर अशी आहे. मग आपण जात असताना खालच्या साईडला असं दगडी कमानीतनं गेलो आणि समाधी मंदिरात अतिशय सुंदर प्रकारे आपण दर्शन घेतलं. इथं आपल्याला तुम्ही बघू शकता रामदास स्वामी महाराजांचा आले मंदिर याचा सर्व काही उल्लेख लिहिलेला दिसतो.
पण समर्थ रामदास स्वामींच्या समाधी मंदिरात दर्शन, खिरीचा प्रसाद सुद्धा घेत आहोत.
त्यानंतर
सगळे आपले मित्र कसे खिरीचा प्रसाद घ्यायला लागलेत बघा. तर घेतलेला आहे. आता आपण चाललो इकडं धबधब्याच्या मारुतीकडे. तुम्ही बघू शकताय सज्जनगडावर अतिशय सुंदर असं वातावरण आपल्याला दिसतंय आणि खालच्या साईडला एक धबधबा दिसतोय आणि ही खालच्या साईडला आहे ते धरण आहे. इकडल्या साईडला ते धबधबा मारुतीचं मंदिर आहे. तिकडं आपण जाऊया बघू. सुंदर आपल्याला वातावरण दिसतंय. खालच्या साईडला एक धरण आहे.
धबधब्याच्या मारुतीकडे मंदिराकडे आल्यानंतर आपल्याला थोडं काही इथं शूटिंग घेता आलं नाही.
सुंदर असं निसर्गाचं वातावरण आपल्याला दिसतंय. तुम्ही बघू शकता
त्यानंतर म्हणलं आपण इथं आलो तर मग निसर्गाचं तर शूटिंग घेऊ, मग निसर्गरम्य असं वातावरणाचं तर शूटिंग घेत होतो आपण.
सज्जनगडावरील दृश्य आहे. थांब, आपण आता दर्शन घेऊ हनुमंत. दृश्य तुम्ही अतिशय अतिशय सुंदर बघू शकता. बघा तुम्ही खालच्या साईडला कशी आहे दरी. ए हे कुठं गार गोड गरम विषय कट. आपण आलो आहोत सज्जनगडावर आणि किती अतिशय सुंदर आपल्याला दृश्य दिसतंय. सर्व मित्रांना सुद्धा आपण ब्लॉग मध्ये घेत आहोत. कसं आहे?
आपले मित्र कसे आहेत? इव. हा हा, कशी जोड आहे बघ यांची. होय? इव. हा, अशी आहे त्यांची गँगवर आपली. हा, आपला ब्लॉगर आता सज्जनगड किल्ला बघून निघालाय आणि ही सगळे आपले मित्र कंपनी आहेत. इव, कसे आहेत? इव. चला मग आता खाली हा, उतरत उतरत हा हा, कसे आहेत गँगवर?
सज्जनगड बघायला.
ओके मध्ये. हा हा, ITA बोलते. इव. आता इव, इव. आता मागच्या साईडला बघा तुम्ही कसं आहे इथं कप्पा बिप्पा. इव. आहा, कसं कसं हो का? हे कमाने एकदम ओके. जाताना आमच्याकडे पिक्चर असतो, येताना जास्त नसतंय. हा, आपला गड बघून झालाय, आपल्यासोबत सर सुद्धा आहेत. ओके मध्ये आपला गड बघून झालेला आहे. आता आपण चाललो आहोत कास पठारावर, साताऱ्यातील कास पठारावर. चला तर मग आता पुढचा व्हिडिओ पुढे बघा. हनुमंतराय.
मग काय, आपण सज्जनगडावरून इकडे जात असताना लय भारी असे दृश्य सर्व काही आपल्याला कास पठारावर जाताना दृश्य. मग आपल्या ड्रायव्हर काका म्हणा सर्वांनाच आपण ब्लॉगमध्ये घेत होतो, सगळ्यांना घेत होतो एकदम मजेत सर्व काय. आणि पावसाचं एकदम भारी असं वातावरण, पाऊस चालूच होता बाहेर, एकदम मजा येत होती गाण्या बिण्याची. मग सगळ्यांना आपण घेत होतो. बघा मग कसं आहे, इव इव मजा, सगळे पोरं आवाज बिवाज काढत होते, लय मजा सर्व काही. हे हे असं वातावरण नाही म्हणजे नाही, मित्रांमधली मजा आहे ती म्हणजे मजाच. मग असं सर्वांना घेत होतो. पुढं आता व्हिडिओ बघाच मग अजून.
गाणं लागा बंद केले, पण काय बी असू दे, पाऊस जोरदार पडायला लागलाय. आपण आलो कास पठारावर. पोरांचा मोसम एकदम बदललाय सगळा. काही पोरं एकदम आनंदित आहेत. तुम्ही पोरांचा जल्लोष बघा.
काय मोसम जोरात. आवाज आवाज किती आपटायलेत बघा. आता निघली खिडकी आणि अतिशय सुंदर असा मोसम आपल्याला दिसतोय. खिडकी उघडली ह्यांनी आणि मोसम कसा दिसतोय बघा. पावसात एकदम मोसम एकदम ओके आलेला आहे.
जोरदार चालू होता, खाली कोणाला उतरू नका म्हणलेलं तरी एक जण उतरून गेलतो.
आपण आलतो कास पठारावर आणि इथं सगळं पाऊस जोरदार चालू आहे, त्यामुळे आपण आतमध्ये जायचं कॅन्सल केलं आहे.
हो का, ही मागणं पळत या लागला, मग त्याला घेतलं कारण इथं बंदच झालं सगळं, पाऊस चालू होता त्यामुळं. असे दृश्य घेतले आपण.
मित्रांनो, आपण आलतो कास पठारावर, आपल्यासोबत सर सुद्धा आहेत आणि वातावरण एकदम मस्त आहे. सर्व काही हिरवळ आणि सर्व काही आपले मित्र कंपनी सुद्धा सेल्फी फोटो सगळं काही काढायला लागलेत.
त्यानंतर काय मग सर्व काही तुम्हाला तर माहितीच आहे, नेहमीप्रमाणे आपण सर्वांनाच घेत असतो ब्लॉगमध्ये, त्यामुळे सर्वांना घेतलं.
त्याचबरोबर आपल्या मित्रांना आणि आपल्या सरांना सुद्धा घेतलेलं आहे.
आपण सुद्धा असे फोटो वगैरे काढले मस्त, वरनं असं दृश्य अतिशय सुंदर.
ओके मध्ये
नंतर काय मग जाता जाता भूक लागली म्हणून जेवायला थांबले.
मोकळे त्यांचे, पण ही जेवायची गडबड किती करतात बघा.
सगळ्यांना मस्तपैकी जोरदार भूक लागलेली, त्यामुळे सगळेजण जेवतच बसले. मग जेवण बिवण मस्तपैकी आपलं चालूच होतं. बघा मग तुम्ही, गर्दी तर एकदम झालती. आपला ब्लॉगर सुद्धा जेवायला बसला, आपल्या मित्रांसोबत फोटो काढले.
तर आपण एकदम ओके मध्ये जेवून आलोय आपल्या मित्र सोबत. कसं झालं जेवण? एकदम ओके. चला मग आता आपला ब्लॉग इथं संपला. जाता जाता अजून एन्जॉय ती सुद्धा बघायला आपण. चला ओके. त्यावरच बसलेत आपले बा. हा हा, कसं आहे, नाद करा नाही ITI वाले. हा ओके मध्ये. नारायणी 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 गणपती बाप्पा जय.
आपण आलतो फर्स्ट इयरच्या बसमध्ये, इथं सगळा धिंगाणा चालू झाला. मग सर्वांना आपण घेतलं.
पंढरपूरच्या दिशेने निघालो आहे. आपली पूर्ण विजिट झालेली आहे. ओके मध्ये आता लेझरवर लय मजा. लेझरवर पोरं नाचतात, गाण्याचा सुद्धा नाद नाही, डायरेक्ट लेझरवर. कसे आहेत? हा हा, नाचायचं म्हणले नाच पाहिजे हो, नाद. लेझरवर नाचणारे पोर आहेत. हा हो का, कसं आहे?
सगळेच जण मजेशीर नाचा लागलेत म्हणल्यावर आपला ब्लॉगर सुद्धा आपण सुद्धा नाचू म्हणला. मग आपला ब्लॉगर सुद्धा मस्त असा नाचत होता, कारण हे एन्जॉय परत नसतो, लाईफ ती लाईफच असते मित्रांसोबतची. मग आपला ब्लॉगर सुद्धा असं नाचून नाचून आपला व्हिडिओ संपला इथंच. आज व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.